थंडीच्या दिवसामध्ये प्रत्येक घरी अळीवाची खीर ही बनवली जाते, पण प्रत्येक घरी अळीवाची खीर बनवण्याची पद्धत ही वेगळी असते. तर आज मी तुम्हाला माझी आई अळीवाची खीर कशी बनवते ती पद्धत सांगणार आहे. माझी आई प्लेन अळीवाची खीर बनवते, यामध्ये मी थोडंसं व्हेरिएशन केलेलं आहे. यामध्ये मी डिंकाची पावडरसुद्धा घातली आणि थोडेसे काजू बदामसुद्धा घातलेले आहेत. आणि ही खीर कधी खायची, कशी खायची आणि कशी बनवायची ह्याबद्दल डिटेल रेसिपी आज आपण पाहणार आहोत. आणि जरासुद्धा अळीव न भिजवता अगदी झटपट अशी ही खीर बनणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार, cook with Manisha YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली तर प्लीज एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओला हाईपसुद्धा करा. तर सगळ्यात आधी इथे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 100 ग्राम अळीव घ्यायचे आहेत. याला काही ठिकाणी हलीमसुद्धा म्हणतात. आता हे अळीव आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया आणि मिक्सरला छान असं वाटून घेऊया. मिक्सरला वाटत असताना खूप जास्त बारीक पावडर करायची नाही, आपला बारीक रवा जसा असतो ना तसं हलकंसं जाडसर याला ठेवायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता याला मी खूप जास्त पावडर केलेली नाहीये, हलकंसं रवाळ आहे. आता एवढी सगळी अळीवाची पावडर इथे आपल्याला लागणार नाहीये. एवढी सगळी पावडर तुम्हाला वापरायची असेल तर 10 जणांसाठी ही पुरेशी आहे, पण इथे मला फक्त 2 ते 3 जणांसाठी ही अळीवाची खीर बनवायची आहे. त्यासाठी इथे मी पोहे खायच्या चमच्याने 4 चमचे ही अळीवाची पावडर वाटीमध्ये काढून घेते आणि बाकीची राहिलेली शिल्लक मी एका डब्यामध्ये भरून ठेवून देते, जेव्हा मला लागेल तेव्हा मी ही वापरणार आहे. तर इथे पहा, इथे मी 4 चमचे अळीवाची पावडर घेतली. गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये एक मोठा चमचा तूप घालायचे आणि 2 चमचे यामध्ये बारीक रवा घालायचे आणि बारीक रवा छान असा खरपूस भाजून घ्यायचे. बारीक रवा अळीवाची खीरमध्ये घातल्याने एकतर त्याला थिकनेस छान येते आणि चवही खूप छान येते. आणि अळीवाची खीर बनल्यानंतर जी खूप जास्त चिकट होते ना, अशी चिकट सुद्धा होत नाही. 2 चमचे रवा यामध्ये आपल्याला घालायचा आहे. 2 चमचे रवा मी छान असा तुपावरती भाजून घेतला आणि त्याच तुपामध्ये 4 चमचे आपण जी अळीवाची पावडर काढून घेतली होती ती सुद्धा यामध्ये घालायची आणि एक 2 ते 3 मिनिटे छान असा याचा खमंग वास येईपर्यंत परतून घ्यायचे. तर इथे पहा, इथे आपला रवा आणि अळीव छान असं भाजून झालेले आहेत. याला एका थोडंसं बाजूला करून घेऊया आणि त्याच कढईमध्ये परत एक मोठा चमचा तूप घातलं आणि त्या तुपामध्ये इथे मी थोडेसे बदामाचे काप घेतलेले आहेत ते सुद्धा परतून घेणार आहे. बदामाचे काप घालणे यामध्ये पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातला तरी देखील चालेल. पण काय होतं ना, अळीवाची खीर जी आहे ती खूप अशी गिळगी बनून तयार होते, त्यामध्ये खाताना थोडेसे असे काजू बदामाचे काप दाताखाली आले की ती खीर खायला सुद्धा खूप छान लागते. तर इथे पहा, इथे आपले बदाम छान परतून झाले. सोबतच यामध्ये मी 1 चमचा डिंकाची पावडर घातलेली आहे. आता ही डिंकाची पावडर सुद्धा आपल्याला या तुपावरती छान अशी परतून घ्यायचे, म्हणजे डिंक छान असा फुलून येतो. तर ही कच्ची डिंकाची पावडर आहे, ह्याची पावडर मी नेहमी करून एका डब्यात भरून ठेवते. सकाळी सकाळी चहा बनवत असताना चहामध्ये थोडीशी डिंकाची पावडर घालायची, म्हणजे तो चहा ना चवीला खूप सुंदर लागतो. एकदा तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा. तर इथे आपला डिंक सुद्धा छान फुलला होता, सर्व साहित्य छान असं एकजीव करून घेतलं. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचंय.
तर इथे मी साधारण ह्या कपाने 1.5 कप पाणी घालणार आहे. ग्लासने घालत असाल तर 1 ग्लास पाणी घाला किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर ही खीर खूप जास्त पातळ हवी असेल तर पाणी थोडं जास्त वाढवू शकता आणि घट्ट हवी असेल तर थोडं कमीसुद्धा करू शकता. पण हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे आणि ह्या प्रमाणामध्ये ही खीर अगदी परफेक्ट बनून तयार होते. आणि इथे जर तुम्हाला पाणी वापरायचं नसेल तर दूधसुद्धा वापरू शकता, पण दूध मी इथे आताच वापरत नाही, नंतर खात्या वेळेस दूध वापरते. ते कसं वापरायचं ते पुढे सांगणारच आहे. पाणी घालून या खिरीला मी छान अशी एक उकळी आणली आणि एक उकळी आल्यानंतर यामध्ये मी अर्धा कप बारीक चिरलेला गूळ घातलेला आहे. गूळ घालून ही खीर आपल्याला छान असा मिक्स करून घ्यायचंय आणि एक 3 ते 4 मिनिटे कमी गॅसवरती शिजवून घ्यायचंय. खूप जास्त वेळ लागत नाहीये आपण, कारण अळीवाची पावडर बनवली होती, फक्त 5 ते 6 मिनिटांमध्ये ही खीर बनवून तयार होते. तर इथे पहा, इथे या अळीवाला छान अशी उकळी आलेली आहे. अशी उकळी आल्यानंतर एकदा छान असं मिक्स करून घ्यायचंय. मध्ये मध्ये मिक्स करत राहायचंय, नाहीतर कढईला ही खीर चिटकून बसू शकते. आणि इथे तुम्ही पाहू शकता 5 ते 6 मिनिटानंतर परफेक्ट अशी खीर बनवून तयार झालेली आहे. अळीव जे आहेत ते छान असे फुलून आलेले आहेत. मस्त अशी दाटसर क्रीमी अशी ही आपली अळीवाची खीर बनवून तयार झालेली आहे. आता ही खीर आपण सर्व करून घेऊया. तर इथे आपली पूर्णपणे रेसिपी कंप्लीट झालेली नाहीये. ही खीर खायची कशी ती सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. पण तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. तर इथे पहा, इथे मी संपूर्ण अळीवाची खीर एका कढईमध्ये काढून घेतलेली आहे. किती सुंदर दिसत आहे तुम्ही पाहू शकता. हवं तर तुम्ही ही खीर अशीच खाऊ शकता, पण याला खाण्याची एक पद्धत आहे ती मी तुम्हाला पुढे सांगते. त्याने ही खीर आणखीनच खूप छान बनून तयार होते. तर इथे पहा, इथे मी एका दुसऱ्या वाटीमध्ये अळीवाची खीर काढून घेतलेली आहे. त्यामध्ये छानपैकी दूध घालायचे आणि मिक्स करून घ्यायचे आणि मग ही खीर खायला घ्यायची. म्हणजे ही खीर खायला खूप सुंदर लागते. सुरुवातीलाच तुम्ही यामध्ये दूध घालू शकता, पण मी घातलेलं नाहीये. पण जेव्हा खाऊ तेव्हा यामध्ये दूध घालायचं आणि मिक्स करून खायला घ्यायचं. तर तुम्ही सुद्धा ही अळीवाची झटपट होणारी खीर नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला हाईपसुद्धा नक्की करा. तर पुन्हा भेटू मस्त एका अशा छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.